मित्रांनो, रामकृष्ण हरी. बघा, सुनेत्रा वहिनींना शपथविधी घेतला, त्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री झाल्या आणि त्यानंतर जे काही त्यांची ट्रोलिंग ह्या महाराष्ट्रामध्ये काही बुद्धिजीवी लोक करत आहेत हे अतिशय निंदनीय आहे. आता सुनेत्रा ताईनं शपथ का घेतली, घ्यायच्या मागचे कारण काय आहे, तर त्यांच्या पाठीमागे जे गिधाडं आहेत हे गिधाडं त्यांनी लचके तोडायला तयार होते आणि जे काही लोक आहेत त्या लोकांचे मनसुबे काय होते, त्यांचे सगळे मनसुबे ह्या सगळ्यांना सुनेत्रा पवारांनी एक चपराक मारली आहे, मला असंच म्हणावं लागतं. कारण पंच्याऐंशी वर्ष वयाच्या एका तरुण वयोवृद्ध माणसाला, सुप्रिया ताईला आणि अनेक त्यांच्या सो कॉल्ड नेत्यांना सुनेत्रा पवारांनी झटक्यामध्ये भानावर आणलेला आहे. एक झटका असतो ना, हा झटका दिलेला आहे. मी असं का म्हणतो, कारण ताईनं फक्त झटका दिला नाही, ताईनं तो हिशोब सुद्धा चुकता केलाय. हिशोब म्हणजे आपल्या नवऱ्याच्या अपमानाचा, आपल्या अपमानाचा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला मी काही व्हिडिओ दाखवणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या लहान लहान क्लिप असतील, ह्या सगळ्या क्लिप तुम्हाला विचार करायला मजबूर करतील मित्रांनो. हा व्हिडिओ करायचा तोच एक विषय होता, तो एक मुद्दा होता माझा, तो यातून साध्य होईल असं माझी इच्छा आहे. तर सर्वांना एक विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, तुमच्यापर्यंत आपले असे व्हिडिओ येत राहतील, पोहोचत राहतील. आपला जो काय आवाज आहे हा आवाज असाच बुलंद होत राहील, सत्याच्या बाजूनं, धर्माच्या बाजूनं आणि राष्ट्राच्या बाजूनं. शपथविधीची घाई का झाली याची तुम्हाला उत्तर पाहिजेत ना, पण कारण पाहिजे की याची घाई नेमकी का होती, ताईनं एवढी घाई का केली. तुम्हाला मी पहिला व्हिडिओ दाखवतो मित्रांनो की ताईनं घाई का केली. आता आपल्या गावातील किंवा आपल्या जवळील एखादा व्यक्ती या दुनियामध्ये नसतो त्यावेळेस आपलं कुठंच मन लागत नाही आणि आपण आपल्या समोर कितीही मोठा व्यक्ती असो, मोठा माणूस असो, आपल्या त्याची किंमत ही शून्य असते, कारण आपलं त्याच्यावर मोठं दुःख असतं. आणि ह्या दुःखामध्ये कोणी आला काय, कोणी गेला काय, काहीही फरक पडत नाही, कारण त्या भावना आहेत, ह्या भावना त्या ठिकाणी माणसाच्या शून्य होतात आणि माणूस भावना शून्य होऊन दुःखामध्ये बुडालेला असतो. मग अशा वेळेस आपला भाऊ, आपलं सर्वस्व असणारे दादा हयात नाहीत, चिताग्नी द्यायचा आहे, त्यावेळेस सुप्रियाताईचा वावर काय होता? सुप्रियाताई लोकांना खुर्च्या देत होत्या, बसा म्हणून सांगत होत्या आणि प्रत्येक वेळी दाखवायचा प्रयत्न करायचा की आता मीच सर्व काही आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहून घ्या.
फिरण्यावरून सुप्रिया सुळे यांना ट्रोल केलं जात आहे. सुप्रिया सुळे अंत्यविधीच्या दर्शनासाठी बसलेल्या आलेल्यांना बसण्यासाठी जागा करून देत असताना या व्हिडिओमध्ये दिसतंय, यावरून त्यांना ट्रोल केलं जात आहे.
आणि याच विषयी
ताईनं शपथ का घेतली या मागचं जर दुसरं तुम्हाला कारण दाखवतो मी. कारण काय? आता हे सोकॉल्ड काकी, काकाची पोरगी, काका हे काय आहेत? आता पुढे चिता पेटत आहे, दादाची चिता पुढे आहे. हे चिता असताना मला वाटत नाही कोणी तिथं हसेल म्हणून. अहो कुठलंही कुणी असो, चिता कुणाची असो, या ठिकाणी माणूस हा शोकामध्ये असतो. अरे या ठिकाणी महाराष्ट्र पूर्ण शोकामध्ये आहे. महाराष्ट्रामधील ज्या लोकांचं कुठलंही रक्ताचं नातं नाही, कुठलंही काहीही नातं नसताना फक्त दादाचा स्वभाव, त्यांचं काम बघून लोकांनी दोन दिवस अन्न नाही खाल्लं. काही लोकांना वाटलं नव्हतं दादा हे गेले तर म्हणून. म्हणजे अशी त्यांची अवस्था असताना, महाराष्ट्र पूर्ण दुःखामध्ये डोहामध्ये असताना, राज्यामध्ये तीन दिवस दुखवटा असताना त्या ठिकाणी त्याच मंचावरून दादांच्या काकी, दादांच्या चुलत बहीण सुप्रिया सुळे ह्या तिथं हसत होते मित्रांनो. आता हसणे आणि त्या ठिकाणी हे किती निंदनीय आहे, किती भयानक आहे, याचा विचार सुद्धा मित्रांनो करावा वाटत नाही. नेमकं त्या ठिकाणी माय लेकीचा चिते चितेपाशी हसू त्यांचे आवरत नाही आणि मृत बातमी ऐकल्यावर त्यांची जी काही शोक म्हणा, जे काही भावना असते ते काय असेल आपण याची कल्पना सुद्धा करू शकत नाही. म्हणजे याच्या नेमकं आतून यांना काय वाटत असेल. आता लोक आपले रेकॉर्डिंग करतील, लोक आपले व्हिडिओ करतील, व्हिडिओ पोस्ट करतील, आपण मीडियामध्ये येऊ, आपलं हसणं बरोबर नाही, पण याला याचं सुद्धा भान नाही. तर हे फ्रीली एकमेकांना पाहून बोलत ते हसत होते. तर तुम्ही हा एक व्हिडिओ बघून घ्या एक वेळेस. मित्रांनो, पाहिलं तुम्ही? जर हे लोक यावेळेस असं करत असतील तर काय चूक केली हो त्या सुनेत्रा वहिनीने शपथ घेतली तर? हे लोक यांना आतून वाटायचं की आता ही राष्ट्रवादी संपली, दादा गेले, आता पुढे कोणीच नाही, आता जे काय आहे ते आपलंच आहे. आणि हे ताई जे आहेत, ह्या वहिनी जे आहेत, ह्या वहिनी आपल्या नाहीत, त्या पवार नाहीत, ते बाहेरून आलेल्या पवार आहेत.
मुळात अजित पवार हे आपले आहेत, आपले बारामतीचे आहेत, पण जे काही बारामती बाहेरून जे आलेले आहेत ते या ठिकाणी काय करू शकत नाहीत. आता तुम्हाला काय म्हणतो मी, काय म्हणतो, कारण हा जो मुद्दा होता की बाहेरून आलं होतं कोण, बाहेरून काय, याविषयी पवार साहेब काही दिवसापूर्वी बोलून गेले होते. आणि त्यापूर्वी अजित पवारांना प्रथमतः खासदारकी मिळाली होती, पण यांचं मंत्रिपद सांभाळण्याकरता यांनी तिथं दादाला राजीनामा द्यावा लागला होता. असे अनेक अपमान दादाने सहन केलेत आणि एक बायको म्हणून त्यांनी हे सहन केले. ते आता डीसीएम आहेत त्या माननीय sunetra pawar यांनी. आता त्याच मंचावरून शरद पवारांनी ज्या वेळेस आपल्याच पुतण्याच्या बायकोविषयी बोलून या पवार काय इथले नाही, ते बाहेरून आलेले पवार आहेत, ह्या बारामतीतील पवार नाहीत, या बाहेरच्या पवार म्हणून त्यांना हिनवलं गेलं. आणि त्यावेळेस त्या स्टेजवरील जे काही लोक होते ते खदा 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 तिथं हसायला लागले. त्यावेळेस काकांना आठवलं नाही का की आपल्या सुनेविषयी आपण भर मंचावरून हा जो तमाशा, हा बाजार मांडला होता, त्यामुळे काही लोक आपल्याच घरावरती हसत आहेत याची जराही कल्पना त्यांना नव्हती, कारण त्यांना फक्त त्यांच्या मुलीसाठी त्यांना ते राजकारण करायचं होतं.
शकतात. मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार.
श्री शरद पवारांचा.
आणि दादा आतापर्यंत उपमुख्यमंत्रीच होते, कारण काय, याचं एकमेव कारण आहे शरदचंद्र पवार साहेब. अहो, यांच्याकडे एक हाती सत्ता असतानाही दादा कधीच मुख्यमंत्री होऊ शकले नाहीत, कारण हेच आहे, त्यांना सुप्रियाच वरती पाहायची होते. आता या त्यांच्या वाक्यानं त्यावेळेस प्रश्न विचारला गेला सुनेत्रा वहिनीला, त्यावेळेस त्या बिचारी महिला त्या मीडियासमोर ढसा ढसा रडत होते.
पवार म्हणजे कुठले बाहेरून आलेले, मग एक इशारा होता तुमच्याकडे की बाहेरून आलेले पवार. अ, दादा म्हटले होते की अ, अ, प्रत्येक वेळी तुम्ही अ, अ, लेकीला निवडून दिला, यावेळी सूनला निवडून द्या. हे जे आहे त्याचं काय म्हणतात?
काय बोलायचं नाही.
त्या प्रत्येक अश्रूचा, त्या प्रत्येक आसवाचा, प्रत्येक अश्रूच्या थेंबाचा त्यांनी बदला घेतलाय. आता आता अजित पवारांची राष्ट्रवादी संपली, अजित पवार संपून गेले, अजित पवार आता काय पाठीमागे काहीच नाही. आता हे राष्ट्रवादीवर आपण कब्जा करू, हे अनेक यांचे मनसुबे, यांचे अनेक इच्छा, यांचे अनेक काही आहेत, ते सगळंच या ठिकाणी सुनेत्रा वहिनीनं उद्ध्वस्त केलं. आणि तुम्ही ही तिन्ही व्हिडिओ मित्रांनो पाहिले असाल. तुम्ही एक प्रश्न आपल्या मनाला विचारून बघा की ही जी शपथ घेतली गेली, ही शपथ खरंच गरजेची होती दादाचं स्वप्न, दादाचा विचार समोर घेऊन जाण्यासाठी. तुमचं या विषयावरती मत काय नक्कीच भरभरून व्यक्त व्हा मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. दादाचं त्यावेळेस शेवटचं वाक्य होतं, बारामतीकरांनो प्रत्येक वेळी तुम्ही लेकीला निवडून देता, आता यावेळेस सुनेला निवडून द्या. त्यावरती पवार साहेबांचं जे स्टेटमेंट होतं ते तुम्ही आता पाहिलं असेल. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. नमस्कार, वंदे मातरम, जय हिंद.